नमस्कार विद्यार्थ्यांनो, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन यामधील चौथा चॅप्टर आपण बघतोय, व्यवसायी सेवा. आपण बँकिंग आणि ज्या विमा सेवा आहे ती बघितली आहे. आता आज आपण वाहतूक सेवा बघणार आहे. वाहतूक म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जाणाऱ्या विविध साधनांचं, जसं तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतं ते विविध साधनं, त्या साधनांचा वापर करून म्हणजे त्या मार्गांचा वापर करून माणसांची किंवा मालाची वाहतूक करणे, एका जागेवरून ते दुसऱ्या जागेवर त्यांना पोहोचवणे, आणणे, याला आपण वाहतूक आणि इंग्लिशमध्ये ट्रान्सपोर्ट असं म्हणणार आहे. तर त्याचा अर्थ बघूया सगळ्यात पहिले की 1991 नंतर देशात पायाभूत सुविधांचा जो झपाट्याने विकास झाला, ज्यामध्ये जमीन, जल आणि हवाई वाहतुकीचा खूप विकास झालेला आहे आणि त्यामध्ये हे वेगवेगळे मार्ग आपण वापरत आलेलो आहे. त्याचा अर्थ बघा इथे लिहिलेला आहे की वाहतूक किंवा दळणवळण दोन्ही शब्दाचा अर्थ एकच आहे, म्हणजे एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माणसांची, प्राण्यांची किंवा मालमत्तेची ने आण करणे अथवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मालमत्ता नेण्याचे आणण्याचे साधन म्हणून दळणवळण परिभाषित केले जाऊ शकते. म्हणजे त्याची परिभाषा, डेफिनेशन, त्याचा अर्थ हा असा सांगू शकतो. तर ही डेफिनेशन तुम्हाला तुमच्या बुकमध्ये लिहून घ्यायची आहे. वाहतुकीचे प्रकार बघूया. वाहतुकीचे प्रकार याच्यामध्ये बघा तुम्हाला एक तर रेल्वे मार्ग, रस्ता, जलमार्ग आणि हवाई मार्ग हे असे वेगवेगळे मार्ग आहे ज्यामार्फत आपण वाहतूक करू शकतो. जे रस्ता वाहतूक जे आहे त्यामध्ये आपण रस्त्याचा जो वापर करतो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी, त्यानंतर बाय रोडच जातो पण रेल्वेच्या माध्यमातून जातो, तर ते रेल परिवहन झालं. जलवाहतूक आहे त्याच्यामध्ये की जे समुद्रावर किंवा नदीतून वगैरे जे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. हवाई वाहतूक आहे आणि त्यामध्ये अजून मोनोरेल, मेट्रो, रोपवे आणि पाईपलाईन हे तीन अजून दिलेले. तर आपण एक वन बाय वन बघूया. तर सगळ्यात पहिले आहे रस्ते किंवा भूपृष्ठ वाहतूक. रस्ते म्हणजे जे आपण भूपृष्ठावर म्हणजे जमिनीवरून एकमेकांना जोडलं जातो, एकमेकांच्या संपर्कात राहू शकतो आणि एकमेकांकडे जाऊ येऊ शकतो. वाहतूक म्हणजे मग आपलीसुद्धा, माणसांची मग आणि मालाचीसुद्धा वाहतूक आपण करू शकतो या रस्त्याच्या माध्यमातून, ज्यामध्ये मग आपण बैलगाडीचा, सायकल, रिक्षा, बस, मोटर, तर या सगळ्या साधनांचा आपण या रस्त्यावरून आपण वापर करू शकतो आणि आपण ही सक्षमपणे देऊ शकतो. यामध्ये बघा त्यांनी एक शब्द दिलेला आहे BRT म्हणजे बस ऑन रॅपिड ट्रान्झिट. यामध्ये भारतामध्ये विविध ठिकाणी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी जलद संक्रमण प्रणाली, ज्याला BRT असं म्हटलेलं आहे, ते सुरू केलेलं आहे. आणि हा रस्ते वाहतूक हा अतिशय एक महत्त्वाचं वाहतुकीचं साधन आहे आणि तो एक देशाचा आर्थिक कणा असं आपण म्हणतो. यामध्ये बघा फायदे आणि तोटे दिलेले आहेत. हे फायदे आणि तोटे तुम्हाला वाचायचे आहे आणि ते तुम्हाला तुमच्या बुकमध्ये लिहायचे, ते वाचल्यावरही तुम्हाला कळणार आहेत. त्यानंतर दिले रेल्वे वाहतूक. आता रेल्वे वाहतूक ही भूपृष्ठावरूनच जातं, म्हणजे जमिनीवरूनच ते चालतं, पण तिथे आपण डायरेक्ट रस्त्याचा वापर न करता रेल्वेच्या माध्यमातून आपण ती दळणवळण करत असतो. आता याचा उपयोग केव्हा करतो की लांब पल्ल्याच्या ठिकाणी आपल्याला समजा जायचं असेल, खूप दूर, तर अशा ठिकाणी जाण्यासाठी किंवा तिथे वस्तू पोहोचवण्यासाठी, आपला माल पोहोचवण्यासाठी आपण रेल्वे वाहतुकीचा वापर करत असतो. यामध्ये बघा जसं तुमच्या प्रवासी गाड्या ज्याच्यामध्ये आपण स्वतः प्रवास करतो, मेल, एक्सप्रेस आणि त्यानंतर मालवाहू गाड्या, म्हणजे आपण ज्याला मालगाडी म्हणतो की नाही, त्या मालवाहू गाड्या. आता अशा मालवाहू गाड्यांमध्ये आपण माल पोचवू शकतो. प्रवासी गाड्या मेल एक्सप्रेसवरून आपण स्वतः प्रवास करू शकतो. तर अशा प्रकारची रेल्वे वाहतूक आपण आपल्या आजूबाजूला बघतो. त्याच्यामध्ये काही लोकप्रिय गाड्या आपल्या नावं आपल्याला माहिती असतात, जसं राजधानी एक्सप्रेस, दुरंतो, शताब्दी, इंटरसिटी वगैरे हे नावं इथे दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला त्याचे फायदे आणि तोटे परत पुन्हा दिलेले आहेत, हे पण तुम्हाला केअरफुली वाचायचे आहे आणि तुमच्या बुकमध्ये रेल्वे वाहतूक या हेडिंगखाली हे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर दिले हवाई वाहतूक. हवाई वाहतूक म्हणजे काय? बाय एअर, जे आपण आकाशातून प्रवास करतो, ज्यामध्ये प्रवासी विमान, मालवाहू विमान, हेलिकॉप्टर या गोष्टींचा आपण वापर करतो. म्हणजे एका ठिकाणाहून जर दुसऱ्या ठिकाणी आपल्याला कमी वेळात, वेगवान प्रकार असल्यामुळे कमी वेळात जर पोहोचायचं असेल तर आपण या विमानाने प्रवास करू शकतो. तसंच मालसुद्धा तुम्हाला कमी वेळात एखाद्या ठिकाणी पोहोचवायचा असेल तर तो तुम्ही पोहोचवू शकता. फक्त एवढं आहे की जड वस्तूंची वाहतूक याच्यामध्ये होऊ शकत नाही, हलक्या आणि नाजूक वस्तूंची वाहतूक तुम्ही या विमानामधून करू शकता. तसंच हेलिकॉप्टरसुद्धा आहे की लवकरात लवकर एखाद्या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्ही स्वतःचं हेलिकॉप्टर किंवा हेलिकॉप्टरचा वापर असा करून हवाई मार्गांचा उपयोग करू शकता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये असं असतं की आपत्कालीन परिस्थिती जशी येते, जसं आता पूर वगैरे आलेला आहे, पूर आला आहे, युद्ध झालं एखादी किंवा भूकंप आला, कोणत्या पण प्रकारची नैसर्गिक आपत्ती जिथे आपण बाय रोड जाऊन त्या व्यक्तींना मदत करणं इम्पॉसिबल असतं, अशा वेळी हवाई वाहतूक सगळ्यात सोयीस्कर असते की बाय एअर आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांना आपली मदत देऊ शकतो. आता यामध्ये देशांतर्गत वाहतूक आणि आंतरराष्ट्रीय वाहतूक असे वर्गीकरण. देशांतर्गत म्हणजे देशातल्या देशात तुम्हाला समजा येणं जाणं करायचं असेल तर डोमेस्टिक एअरपोर्ट्स असतात, आणि आंतरराष्ट्रीय वाहतूक म्हणजे या एका देशातून दुसऱ्या देशात तुम्हाला जायचं असेल तर त्याला आंतरराष्ट्रीय वाहतूक असं म्हणू शकतो. आता जसं आपल्या देशाशी रिलेटेड म्हटलं तर राष्ट्रीय आपलं जे सरकारचं जे प्रोजेक्ट आहे ते एअर इंडिया आहे, आणि खाजगी पण काही कंपनी आहेत जसं स्पाइस जेट वगैरे आहे, ज्याच्या खाजगीसुद्धा विमानं चालवतात.
याचेसुद्धा फायदे आणि तोटे तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे. त्यानंतर दिलं आहे जलवाहतूक. जलवाहतूक म्हणजे समुद्र किंवा नदी यांचा वापर करून आपण समजा सामान एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी पोहोचवत असेल तर त्याला आपण जलवाहतुकीचा वापर आपल्याला करावा लागतो. यामध्ये मग बोट, मोठे मोठे जहाजं, तर मग त्याच्यामध्ये वस्तू आणि प्रवासी दोन्हीची ने आण आपण करू शकतो. आणि जड हेवी वस्तू ज्या आहेत म्हणजे मोठे मोठे मशिनरीज किंवा अशा काही वस्तू समजा आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवायच्या असेल देशाबाहेरसुद्धा, तर समुद्राच्या मार्गे आपण या मोठ्या मोठ्या जहाजांचा वापर करून त्या त्या वस्तू त्या दुसऱ्या देशामध्ये आपण पाठवू किंवा आणू शकतो. तर त्याला आपण आंतरदेशीय जलवाहतूक म्हणून म्हणू शकतो. याच्यासाठी महासागर आणि समुद्राचा मार्गांचा वापर होतो आणि त्यामध्ये आपण प्रवाशांची पण वाहतूक करू शकतो आणि मालाची पण करू शकतो. याचेसुद्धा फायदे आणि तोटे तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्हाला लिहून घ्यायचे. त्यानंतर दिलं आहे मोनोरेल. मोनोरेल किंवा मेट्रो. आजकाल आता सगळीकडे बघा मेट्रोचं काम चालू आहे. हे काय असतं? शहरी भागात जलद संक्रमण प्रणालीचं हे प्रकार आहे. म्हणजे लवकरात लवकर एका शहराच्या एका टोकापासून समजा आपल्याला दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचायचं आहे तर बाय रोड जाण्यापेक्षा आपण मोनोरेल किंवा मेट्रोचा उपयोग करू शकतो. या वाहतुकीत कमी ऊर्जा आणि कमी प्रदूषण उत्सर्जित होते. म्हणजे ऊर्जा कमी लागते आणि जे पोल्युशन आहे ते कमी होत असतं. मोनोरेल अशा प्रकारची असते की ज्यामध्ये एकाच मार्गावर एकल रेल असते. म्हणजे एका मार्गावरून फक्त एकच रेल धावेल, त्याच्यानंतर आजूबाजूला त्याचे मार्ग नसतात. जसं रेल्वेचे आपण मार्ग बघतो की रेल्वेचे रूळ असतात, ते रूळ 2-3 रूळ असे पॅरलल एकमेकांशी चालत असतात. तिकडनं एक गाडी येते, इकडनं एक गाडी जाते, ट्रेन्सचं आणं येणं. पण इथे असं नसतं. इथे मोनोरेल म्हणजे काय की एक मार्ग आहे तर त्या एका मार्गावरती एकच ट्रेन चालेल. तर अशा पद्धतीने असतं आणि फास्ट असते आपल्या नॉर्मल ट्रेन्सपेक्षा, त्याच्यामुळे लवकर पोचण्याची एक म्हणजे आपल्याला फायदा होतो. आणि अजून काय फायदे आहेत त्याचे की कमी छेदणारी वळणे, वाहतुकीची कोंडी नसणे आणि टक्कर होण्याची समस्या नसणे. कारण एका ट्रॅकवर एकच ट्रेन चालते, त्याच्यामुळे टक्कर होण्याची समस्या नसते. उदाहरणार्थ मुंबई मोनोरेल, जी आत्ता काही दिवसापूर्वी न्यूजमध्ये तुम्ही बघितलं असेल की ती सुरू झालेली आहे आपल्या या लॉकडाऊन काळानंतर. <clears throat> त्यानंतर सहावं आहे रोपवे. रोपवे तर आपण बघितला, कधी आपण एखाद्या ठिकाणी फिरायला डोंगरावर वगैरे जातो तेव्हा दोन डोंगरांची टोकं म्हणजे तो डोंगर पूर्ण उतरून खाली त्या व्हॅलीमध्ये येणं आणि परत तो दुसरा डोंगर चढणं, याच्यापेक्षा या डोंगरावरून त्या डोंगरावर डायरेक्ट जे टोकं आहे ते लोखंडी दोराद्वारे बांधले जातात, जोडले जातात आणि त्याला ते वाहतुकीची एक ट्रॉली असते, त्या ट्रॉलीच्या आतमध्ये आपण बसू शकतो. ती ट्रॉली त्याला लटकवलेली असते आणि त्या ट्रॉलीवर ती ट्रॉली जी आहे ती त्या जी लोखंडी दोर असतात त्याच्यावरून एका डोंगराच्या टोकावरून घसरत घसरत ती दुसऱ्या डोंगराच्या टोकापर्यंत जाऊ शकते. तर आता हे जे डोंगराळ भागामध्ये अशा प्रकारची सुद्धा वाहतूक मालाची किंवा प्रवासी वाहतूकसुद्धा वापरतात. जसं आपण रायगड किल्ला रोपवे बघितलेला आहे, त्यानंतर श्रीनगरमधील सोनमार्ग येथील रोपवे आपण बघितला आहे, तर हा अशाच टाईपचा आहे. आणि त्यानंतर आहे सातवं पाईपलाईन. पाईपलाईनचा वापर आपल्याला प्रवासी वाहतूक किंवा अशासाठी नाही होत, त्याच्यासाठी त्याचा उपयोग आपण द्रव्य म्हणजे लिक्विड ज्या गोष्टी आहे आणि वायू पदार्थ यांची वाहतूक करण्यासाठी या पाईपलाईनचा यूज होतो. जसं कमी अंतरावर सांडपाणी, गाळ, पाणी वाहून नेण्यासाठी याचा अवलंब होतो. म्हणजे जसं आपल्या घरापर्यंत जे पाणी येतं, पिण्याचं पाणी, ते कशाच्या थ्रू येतं? पाईपलाईनच्या. तीसुद्धा एक वाहतूकच आहे. तर त्याच्यातून आपण कोणता माल पाठवतो? तर पाणी पाठवतो. किंवा आपल्या घरातून सांडपाणी जे जमा होतं, गाळ कचरा जो जमा होतो आणि तो जो वाहून आपण त्या एक जिथे प्युरिफिकेशन काम चालतं तिथे तिथपर्यंत नेण्यासाठी सुद्धा हे पाईपलाईनचाच वापर होतो. तसंच काही फॅक्टरीजमध्ये जे आपल्याला खनिज तेल लागत असतं किंवा नैसर्गिक वायू आपल्याला जो पोचवायचा आहे समजा तिथपर्यंत, तर तोसुद्धा ह्या पाईपलाईनच्याच थ्रू पोचवला जातो आणि त्यासाठी हे पाईपलाईन यूज होत असते. लांब पल्ल्याच्या अंतरासाठी देखील त्याचा उपयोग होत असतो. तर हे सुद्धा एक टाईप ऑफ वाहतूक आहे, टाईप ऑफ ट्रान्सपोर्ट आहे, त्याच्यामुळे याचासुद्धा आपल्याला उपयोग होत असतो. तर अशा पद्धतीने आपण pipeline, ropeway, monorail and metro, त्यानंतर जलवाहतूक, त्यानंतर आपण हवाई वाहतूक बघितली, रेल्वे वाहतूक बघितली आणि रस्ते वाहतूक. तर असे हे वाहतुकींचे वेगवेगळे प्रकार यामध्ये तुम्हाला टिपा लिहामध्ये येऊ शकतात, रिकाम्या जागामध्ये तुम्हाला त्याचे एक्झाम्पल्स विचारू शकतात. तर अशा पद्धतीने हे वाहतुकीचे प्रकार तुम्ही समजून घ्या, एकदा वाचा आणि जे जे मी लिहायला सांगितलं आहे ते आपल्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा, त्याचा मला स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे, बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.